नमस्कार. आज ज्येष्ठ कृष्ण तृतीया म्हणजे वद्य तृतीया. आज आपण संत रामदासांचा एक श्लोक पाहणार आहोत. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालतो संकटी स्वामी तैसा, हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामींनी भगवान श्रीराम आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही असे अनेक श्लोकातून सांगितले. शिव आणि जीव म्हणजेच भगवंत व त्याचा भक्त दोघेही एकमेकांना सोडित नाहीत. मग भक्तावर संकट आले तर भगवंत धावून येणारच आणि त्या अशा संकटकाळी भक्तही भगवंताला मदतीसाठी हाक मारतो. भक्तांना सहाय्य करणे हे भगवंताचे ब्रीद आहे. तो भक्ताला सहाय्य करायला उत्सुक पण असतो. येथे श्री समर्थांनी चक्रवाक पक्षाचे उदाहरण देऊन सूचित केले आहे की संकटकाळी भक्ताने अनन्य होऊन मनापासून आवाहन मात्र करायला हवे. दृष्टांत चक्रवाक पक्षाच्या नर मादीचा आहे. नेहमी एकत्र राहणारे ते दोघे अंधार पडला की न दिसल्याने एकमेकांपासून दूर होतात. नर एका किनाऱ्यावर तर मादी दुसऱ्या किनाऱ्यावर. ते एकमेकांना ध्वनी काढून जवळ येण्याविषयी हाका मारतात, पण ही त्यांची ताटातूट सूर्य उगवेपर्यंत संपत नाही. रात्रभर विरह दुःखात व्याकुळ होऊन ओरडत राहतात. सूर्यच त्यांच्या ताटातुटीतून त्यांना मुक्त करतो आणि त्यांचं मिलन होतं. एकमेकांना कडकडून भेटतात. अशीच स्थिती संकटकाळी भक्तांची होते. भक्ताला संकटकाळी भगवंत धावत येऊन मदत करतो. भगवंत आणि भक्ताची गाठ पडते, त्याच दुःख परिहार होतो. भक्तासाठी भगवंत संकटकाळी उडी घालतो, कारण भक्त मोठा प्रेमळ आणि निष्काम असतो. कित्येक वेळेला भक्त आपल्या प्रारब्धामुळे संकटात सापडतो, पण योग्य वेळी येऊन भगवंत त्या संकटकाळी त्याला सर्व दुःख सहन करण्याची शक्ती देतो. भगवंत संकटाचा अतिरेक होऊ देत नाही. आपल्या संतांच्या चारित्र्यात आल्यावर आलेली संकटे आपल्या परिचयाची आहेत. जनाबाई, चोखोबा, संत सखू, कान्होपात्रा या सर्व भक्तांवर चोरीचे आळ आले आणि निष्पाप निष्कपट भक्तांची त्यावेळेला संकटकाळी त्यांनी कळवळून केलेला धावा, फोडलेला टाहो भगवंताच्या कानावर गेला आणि त्यांनी त्या सर्वांना अपराधातून मुक्त केले आहे. नव्हे, नंतर त्यांची भगवंतांनी सेवाही केली आहे.
तेव्हा कोणीही असो, भगवंत भक्ताच्या संकटकाळी सहाय्याला धावतोच. हरिभक्तांना येणारी संकटे दोन प्रकारची असतात. एक शारीरिक. उदाहरणार्थ तुकारामांच्या अंगावर एका बाईने कोणाच्या तरी सांगण्यावरून आधणाचे पाणी टाकले. तुकारामांनी शारीरिक वेदनांनी जळो माझी काया ला काया लागला वोणवा, धावरे केशवा माय बापा असा हंबरडा फोडला. तर दुसरा तुकारामांचाच दाखला देता येईल. त्यांच्याकडे वेश्या पाठवून त्याच्यावर वेश्यागमन केल्याचा आरोप केला गेला. त्यांनी तिला माऊली म्हणून संबोधले, तिलाच शरम वाटली. असे मानसिक संकट. जी संकटे येतील तिचा तिला नगारा वाजवावा, त्याप्रमाणे हरिभक्तीचा उद्घोष करावा, ती पळून जातील. नगाऱ्यावर हरिभक्तीरूप टिपरी वाजवतच ठेवावी, म्हणजे भगवंताच्या नामाचा टाळ, मृदुंग, ढोल, परवाज येऊन सामुदायिक गजर करीत राहावे, अगदी निसंकोच होऊन. त्यामुळे मन नामामध्ये रममाण होते. प्रत्येक भक्त म्हणणाऱ्यांना परमार्थ प्राप्तीकरिता संकटाची पर्वा न करता प्रयत्न करावेत. भगवंताने भक्ताबद्दल हमी घेतलेलीच आहे. भक्ताच्या प्रेमासाठी तो उडी घेतो. असा संकटकाळी धावून येणारा भावाचा भुकेला राम भक्ताची उपेक्षा कशी करेल? म्हणजे विश्वात असलेली अध्यात्मशक्ती भक्ताला संकट प्रसंगी मदत करतेच. कवणांचे कारण न लगेची काही, सवी सर्वा ठाई तू मज एक, असे तुकाराम महाराज बोलून गेलेले आहेत. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.